आमच्या ताई कीर्तनाकरता उपस्थित आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि त्यांच्यापेक्षा जास्त आभार जर कोणाचे म्हणायचे असतील तर आमचे असणारे दादा, कारण एकटी स्त्री काहीच करू शकत नाही. तिच्या पाठीमागं तिच्या नवऱ्याचा हात असा भक्कम पाठीमागं लागतो. ज्याप्रमाणे माझ्या पाठीमागं आमच्या महाराजांचा हात आहे तसंच आज टाळ घेऊन आमचे दादा उभे आहेत. एकदा त्यांच्याकरता जोरदार टाळ्या वाजवा. त्यांच्याही चरणी मस्तक ठेवते. सर्व टाळकरी वृंदाच्या चरणी मस्तक. बघा शूटिंगचं जे काम करतायत ते आमच्या गावचे असणारे सौरभ दादा इधाते. आज चालू असणारं कीर्तन तुम्हाला 2 दिवसांनी भक्तिमय छाया या युट्यूबच्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आजच नाही तर अनेक मामांची चरित्र तुम्ही आतापर्यंत तर पाहिलेच आहेत. ते सगळे चरित्र आमचे सौरभ दादा इधाते भक्तिमय छाया चॅनलचे सर्वे सर्व म्हणून दादांच्या चरणी मस्तक ठेवते. माझ्या आई समान बहिणी समान असणारे सर्व माता भगिनी, वडिलांसमान भावासमान असणारे सर्व पुरुष वर्ग, अशा सगळ्यांच्या चरणी मस्तक ठेवते. खऱ्या अर्थानं जर चरणी मस्तक ठेवायचं कुणाच्या तर या बग्याचे असणारे कारभारी माननीय आदरणीय मला अगदी माझ्या वडिलांसमान असणारे आमचे शिंगारे मामा असतील त्यांच्या चरणी मस्तक. आमचे मला माझ्या मोठ्या भावाप्रमाणे असणारे बहिणीसारखं नितांत प्रेम करणारे आमचे सचिन दादा असतील दादांच्या चरणी मस्तक. माझ्यावरती लहान वहिनीप्रमाणे मोठ्या बहिणीप्रमाणे सर्व माझे मेंढके बंधू प्रेम करतात त्यांच्या चरणी मस्तक ठेवते. आचारी दादा असतील, पुजारी दादा असतील, अशा सगळ्यांच्या चरणी मस्तक ठेवून कीर्तनाला सुरुवात. विठ्ठला विठ्ठला. जगाचा मालक असंच कुठेही जात नाही. देव येणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही बाबा. पण मामा आज आपल्या मेडद गावामध्ये आले. बऱ्याच दिवसापासून आम्ही माझ्या मामाची वाट पाहतो आणि खऱ्या अर्थानं मामाचं पाऊल आपल्या मेडद गावाला लागलं, मामाच्या मेंढी माऊलीचं पाऊल आमच्या छोट्याशा मेडद गावाला लागलं म्हणजे खऱ्या अर्थानं आमच्या जीवनाचं सोनं झालं. बरोबर आहे ना बाबा? लागली याचा होल मामा उमटल पाऊल, लागली याचा होल मामा उमटल पाऊल, मामा तुम्ही न केलं हो मेडद गावी, मामा तुम्ही न केलं हो तुमच्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं हो, तुमच्या सोनं झालं हो. लागली आता हुल मामा उमटल पाऊल, लागली आता हुल मामा पाऊल पाऊल मामा तुम्ही येणं केलं हो मेडद गावी, मामा तुम्ही येणं केलं हो. तुमच्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं हो, तुमच्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं हो.
जीवनात सोनं झालं, तुमच्या येण्यानं जीवनात सोनं झालं.
नव्हता नवस काही, नव्हता काही, बाळू मामा बघा किती आले गाई गाई.
बाळू मामा बघा किती आले घाई घाई, बाळू मामा बघा किती आले घाई घाई.
नव्हता नवस काही, नव्हता काही, बाळू मामा बघा किती आले गाई गाई.
बाळू मामा बघा किती आले घाई घाई, बाळू मामा बघा किती आले घाई घाई.
लई आनंदान मामा गुण्या गोविंदान, लई आनंदान मामा गुण्या गोविंदान, तुमचा चाकर होईल हो बाळू मामा, तुमचा चाकर होईल हो. तुमच्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं हो, तुमच्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं हो.
जीवनात सोनं झालं, तुमच्या येण्यानं जीवनात सोनं झालं, तुमच्या येण्यानं जीवनात सोनं झालं, तुमच्या येण्यानं जीवनात सोनं झालं.
हे पहा, खऱ्या अर्थानं मामाच्या येण्यानं आमच्या सर्व मेडद ग्रामस्थांच्या जीवन.